सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत विमान चोर विरुद्ध फास्टर फेणे हे भारा भागवत लिखित पुस्तक. आज जो आपण भाग सुरू करणार आहोत त्याचं शीर्षक आहे धनादेश. सुरू करते. फास्टर फेणे सकट 8 मुलांनी सीमेवरच्या त्या बंद कोठडीतून पलायन कसं केलं हे आपण पाहिलं. त्यांच्याबरोबर कैद भोगीत असलेले ते युनो मुत्सद्दी काकाजी जरी अजून कोठडीतच अडकलेले असले तरी चालू क्षणाला तरी त्यांना भीती नाही, कारण कोठडीकडे येत असलेला त्यांचा पहारेकरी जाफर मिया फास्टर फेणेनं छपरावरून केलेल्या गोळीबारामुळे बेशुद्ध पडलाय. पण बाकीच्या मंडळींचे काय? 66 उणे 9 म्हणजे 57 उतारू अजून विमानातच आहेत. हवाई चाच्यांनी त्यांना पिस्तुलाच्या आणि हातबॉम्बच्या धाकाखाली रोखून धरलेलं आहे. बालमित्रांनो, येता का त्यांच्या समाचाराला? मात्र आपल्याला थोडं मागं जावं लागणार आहे. चला तर, या मुलांची आणि काकाजींची विमानाबाहेर रवानगी करून झाली. त्यानंतर डाकूंचा तो धिप्पाड नेता धाप धाप अशी लंगडी पावलं टाकीत पुढे आला. चंदनमल शेटजींच्या सीटपाशी येताच तो गुरगुरला, Now let's make a deal. यावेळी विमानातल्या एकूण एक उतारूंच्या भयभीत नजरा त्याच्याकडे लागलेल्या होत्या. डील? शेटजींनी चचरत सुटपुट केली. हा आपल्याशी सौदा करणार आहे? कसला सौदा? धिप्पाडराव मुलं गेल्यामुळे रिकाम्या झालेल्या एका सीटवर दोन्हीकडे दोन पाय टाकून उलटा बसला. खुर्चीची पाठ पकडून तिच्या काठावर हनवटी टेकत त्यानं शेटजींकडे रोखून पाहिलं आणि तो म्हणाला, शेटजी, सौदा कशाचा करतात ते तुमच्यासारख्यांना सांगायला पाहिजे का? आम्ही गरीब लोक, तुमच्यासारख्या श्रीमंतांकडून आम्हाला काय हवं असतं? पैसे. पैसे? शेटजी उद्गारले. येस सर, पैसेच. ते तुम्हाला द्यावेच लागतील, कारण आम्ही तुमच्याकडून आधीच सिक्युरिटी घेतली आहे. विमानाबाहेरच्या सेफ डिपॉझिट वॉल्टमध्ये ठेवली आहे ती अनामत रक्कम. आपके प्यारे नन्हे मुन्ने. थोडा वेळ थांबून तो शेटाणीकडे पाहत म्हणाला, हे दागिने तर आम्ही घेतोच, एक से दो भले. उमराणी. लगेच उमराणी पुढे आला. बाईंनी कापऱ्या हातांनी आपले दागिने उतरवायला आधीच सुरुवात केली होती. ते त्यानं गोळा केले. शेटजींच्या पाठीवरून एक घामाची धार ओघळली. त्यांचे ओठ थरथरले, पण त्यातून आवाज निघाला नाही. आवाज दुसऱ्याच कोणीतरी काढला. बदमाश. धिप्पाडरावांनी पुढ्यातल्या 57 प्रवाशांवरून दृष्टी फिरवली. कोण बोललं हे? तो गुरकावला. मी बोललो. मागच्या सीटवरचे खन्नाजी म्हणाले, लहान थोरांना इरेला घालताना तुम्हाला शरम नाही वाटली?
भारी शरम वाटली. धिप्पाडराव म्हणाला, तसं म्हणाल तर मेरा नाम ही शर्मा है ना. ही एक थापच असणार, खन्नाजी मनात पुटपुटले. लेकिन शर्मा के शर्मा के भी ऐसा कुछ करना पड़ता है, मैं मजबूर हूँ. असं केल्याशिवाय आमचा धंदा कसा चालेल खन्ना शेटजी? पाठीमागच्या बाजूस हालचाल झाली. एक तरुण तावातावाने उठून ओरडला, धंदा म्हणे, हा काय धंदा म्हणायचा? चोर, डाकू. हां हां, धिप्पाडरावानं त्याच्या दिशेनं जळजळीत नजरेनं पाहिलं आणि पिस्तुलाचं टोक त्याच्याकडे वळवलं. अपनी जबान संभाल, क्या बडबड करता है, बैठ, नहीं तो क्या मिलेगा मालूम है? आणि असं म्हणून आपली धमकी पोकळ नाही हे दाखवण्यासाठी त्यानं झटकन पिस्तूलवर छताकडे रोखलं आणि चाप दाबला. धप्प आवाज झाला. छताला छिद्र पाडण्याच्या प्रयत्नात गोळी मागे परतली होती आणि देशमुखांच्या पायाखाली पडली होती. देशमुख भयोद्गार काढून ते बाजूला झाले. ते समोरच्या सीटवरच कोसळले. देशमुखीणबाईंनी पतीची अवस्था पाहून एक किंकाळी फोडली. दुसरंही काही भयभीत उद्गार काढले. पण मग दुसऱ्याच क्षणी सर्वत्र भीषण शांतता पसरली. मघाशी हेरीनं उठलेला तो तरुण टप्पू मारल्यासारखा अगदी खालीच बसला. त्याचे उघडलेले तोंड मिटलेच नाही. जिवणी फाकून आणि डोळे फाडून तो ही घटना पाहत होता. त्यानंतर धिप्पाडरावाला विरोध करण्याची कुणाचीही शहामत झाली नाही. तो सरळ चंदनमल शेठला म्हणाला, शेठजी अपना चेकबुक निकालिए और खन्ना बहादूर आपका भी. शेठजींचे हात थरथरले. बोटांची वळवळ झाली. त्यांनी बॅगेकडे हात नेला, मागे घेतला, पुन्हा बॅगेकडे. शेटाणींनी त्याच्या खांद्याला स्पर्श करीत हळूच म्हटले, द्या ना त्यांना काय हवंय ते, व्यर्थ प्राण गमवायचेत का? शेठजींनी बायकोकडे विषण्ण नजरेनं पाहिलं. मग तीच नजर त्यांनी खन्नाजींकडे वळवली. खन्नाजींनी नुसते मान डोलावल्यासारखं केले आणि हात कोटाच्या आतल्या खिशाकडे नेला. दोघांचीही चेकबुकं लवकरच बाहेर निघाली. त्यांच्या कृतीकडे धिप्पाडराव निर्विकार चेहरा करून पाहत होता. That's better, तो म्हणाला. आता सह्या करा आणि आकडा टाका. त्यात गफलत करू नका. याद राखा, चेक पास होईपर्यंत तुम्ही आमच्या ताब्यात आहात. उसमें कोई भी इकडम तिकडम होए तो तुम्हारी जान रहेगी नहीं. किती लिहू आकडा? त्याच्या चेहऱ्याकडे पाहत खन्ना भीतभीत पुटपुटले. 10,000. आणि मग त्या चेहऱ्यावरचे रागरंग न्याहाळीत 15, 20, 25,000. 25,000? धिप्पाडराव खदा खदा हसला. त्यानं आपल्या सहकाऱ्यांकडे पाहिलं. उत्तरादाखल तेही हसले असतील, पण मनात वरकरणी तरी ते विकारशून्य दिसत होते. इकडे धिप्पाडरावाची मुद्रा झटक्यात पुन्हा क्रुद्ध बनली. तो म्हणाला, हजारों की भाषा छोड़ दो सेठ लोग, हम आपसे चाय पानी का दाम नहीं मांग रहे. लिखिए 50 लाख.
325 प्राणों की बचत करनी होगी तो कुल मिलाकर आधा करोड रकम कोई ज़्यादा नहीं होती. 325? चंदनमल शेठ खन्नाकडे पाहत कुजबुजले. त्यांच्या कपाळावर क्षणभर एक बारीकशी आठी पडली. आपलं गणित कच्चं आहे आणि हिशोबासाठी आपण नेहमी आपल्या सेक्रेटरीवर अवलंबून असतो हे त्यांना मान्य होतं. तरी पण या विमानात 325 उतारू नक्कीच नव्हते. ती खाली उतरलेली वानरसेना आणि तो गोरीला धरून सुद्धा जेमतेम 60-65 असतील. हे 325 कुठून काढले याने? जरा मान मागे वळवून मोजूया का पुन्हा? पण ती मान वळवण्याची छाती तरी होत होती कुठे? आणि तेवढ्यात त्यांच्या मनात चाललेली आकड्यांची कसरत धूर्त धिप्पाडरावानं हेरली होती. भला मोठा जबडा बसून तो हसला आणि म्हणाला, आदमियों की टोटल है 65, उनकी 5 गुना करिए, क्योंकि हर एक मानव के पंचप्राण होते हैं ना. आणि आपल्या या अपूर्व विनोदावर तो कितीतरी वेळ खो खो हसत राहिला. हास्याचा लोंढा थांबल्यावर तो पुन्हा उग्र बनला आणि ओरडला, टाइमपास करते हो क्या? जो अमाउंट मैंने बोल दी है वह चुपचाप लिख लीजिए. मुझे यकीन है की यापेक्षा कितीतरी जादा बॅलन्स तुमच्या प्रत्येकाच्या खात्यावर आहे. प्रतिकार संपला. पेनं चालू लागली. रकमा मांडल्या गेल्या, सह्या केल्या गेल्या, चेक फाडले गेले. धिप्पाडरावाच्या ते हातात पडले. बारीक डोळ्यांनी त्याने ते नीट तपासून पाहिलं. इंडिकेट बँक, ठीक. तो भी त्यात काही गडबड नाही ना याची तो खात्री करून घेत असताना चंदनमल शेटना एकाएकी वाचा फुटली. ते म्हणाले, पण मला हे कळत नाही की आम्हाला दोघांनाच तुम्ही वेठीस का धरलं? या बाकीच्या लोकांचं काय? त्यांनाही पिळा की थोडे. धिप्पाडरावाने आपली तपासणी एव्हाना पुरी केली होती. तो म्हणाला, उसकी कोई जरूरत नाही है. आम्ही कोणी फंड गुंड नाही आहोत की प्रत्येकापुढे झोळी धरू. आम्ही फक्त, शेटजींच्या पोटाकडे पाहत म्हणाला, भोपळी निवडत असतो, लिंबू टिंबू नाही. आणि एकदम, उमराणी, यह चेक ले लो, नीचे अपनी जीप तैयार रखी है, उसमें बैठकर तू और ड्राइवर सीधा दिल्ली का रास्ता पकड़ो, बैंक बंद होने से पहले वहाँ पहुँचना. मध्ये शेटजीकडे वळून, वहाँ भी हमारा आदमी खड़ा होगा, लेकिन, तो चेककडे पाहत विचारात पडला. मग म्हणतो, सिर्फ इससे काम नहीं होगा, आप दोनों एक एक लेटर भी लिखो. लेटर? जी, रक्कम जरा ज़्यादा है. एवढी मोठी रक्कम काढताना बरोबर सपोर्टिंग लेटर्स असलेली बरी. या इमर्जन्सीचा काहीतरी खुलासा करायला हवा. दोघा बळीच्या बकऱ्यांनी तशी पत्रही लिहून धिप्पाडरावाच्या स्वाधीन केली.
तीही त्यानं काळजीपूर्वक तपासून पाहिली आणि मग उमराणीजवळ देत म्हटलं, ले जाना और जल्दी मैसेज देना, हम 2 घंटे यहाँ इंतज़ार करेंगे, फिर हमारा डेस्टिनेशन होगा सियालकोट. बाहेर एका आडोशाला एक जीप गाडी केव्हापासून त्यांची वाट पाहत उभी होती. सौदा पुरा होऊन ड्रायव्हर आणि उमराणी यांच्यासह तिनं तिथून प्रयाण केलं. तिच्या इंजिननं गुरगुराट केलाच असणार, पण खोपट्यातल्या कैद्यांना तो ऐकू गेला नाही, कारण ते सर्वजण त्यावेळी आपल्यावर ओढवलेल्या या संकटाबद्दल भीतीग्रस्त चर्चा करत होते. तर मंडळी, हा भाग इथेच संपला आहे. उद्याच्या भागात आपण याचा पुढचा भाग वाचणार आहोत. तोपर्यंत बघूया काय होतंय ते. तर बाय बाय.